भले मी आता त्यांच्यासाठी वहिनी आहे, पण तुळजाला अजून माहीत नाही आहे की सूर्यादादाला तुळजा आवडते. रोजच कसं मी इंडियन घालून मी बसणार किंवा साडी नेसून बसणार, पण ते आता मी एन्जॉय करायला लागले आणि खूप कम्फर्टेबल वाटतं आहे. स्पेशली गावात येऊन काम करणं ही माझी पहिलीच संधी आहे. तर मला काही काही इतके ऑड लोकेशन्स असतात की नेटवर्क नसतं तिथे. मोराचा आवाज आला की माझी सकाळ होते.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. मी आलेली आहे साताऱ्यात. साताऱ्यात का आली आहे? कारण की zee marathi वाहिनी लवकरच एक नवी कोरी मालिका घेऊन येते, lakhat ek amcha dada. आणि याच मालिकेतील डॉक्टर तुळजा आज आपल्यासोबत गप्पा मारणार आहे. सो सगळ्यात आधी कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त आणि खूप खूप स्वागत आहे AtoZ मराठीमध्ये.
Thank you, thank you, धन्यवाद.
सो lakhat ek amcha dada या मालिकेच्या माध्यमातून टेलिव्हिजनवर पदार्पण तू करते, बरोबर? सो या निमित्ताने कसं वाटतंय जेव्हा तुला कळालं की अरे आपल्याला मालिका करायची, किंवा कोणीतरी विचारलं करशील का, ह्या फिलिंग्स काय होत्या आणि कशी सुरुवात झाली आहे ती आजपर्यंत?
हो, खूप छान सुरुवात झाली आहे माझी, कारण की मला पहिलाच कॉल आला आणि वज्र प्रोडक्शनकडनं, आणि त्यांनी मला विचारलं की मी कास्टिंग डिरेक्टर बोलतो आहे. आणि सर्वात आधी तर त्यांनी अशी सुरुवात केली की तुम्ही मुसाफिरामधल्या मिथिला आहात का? मी बोलले हो. मला असं झालं की कोण, म्हणजे फॅनने फोन केला आहे की कोणी फोन केला आहे. आणि त्यांनी मग सांगितलं की मी वज्र प्रोडक्शनमधून मी बोलतो आहे, मी कास्टिंग डिरेक्टर आहे आणि आम्ही असं असं बघतो आहे की आमची एक नवीन मालिका येते आणि त्यासाठी आम्ही विचार तुमचा चालला आहे. तर तेव्हा मला असं झालं की आधी की बहिणींसाठी मला विचारलं जातं आहे का? तर मी त्यांना विचारलं की इतकं छान आपलं मालिकेचं टायटल आहे आणि इतकं छान बहिणींविषयी आणि एका भावाविषयी ही स्टोरी रंगणार आहे, तर बहिणींविषयी मला तुम्ही कास्टिंग करायचं म्हणताय का? तर ते म्हणाले नाही नाही, आमचा जो दादा आहे, आमचा जो भाऊ आहे, त्याची हिरोईन, त्याच्या ऑपोजिटमधले म्हणजे त्याचं प्रेम, प्रेयसी म्हणून आम्ही तुमचा विचार करतोय, तुम्हाला आवडेल का? तर आधी मी कॉन्सेप्ट बघून घेतलं. आधी मी कॉन्सेप्ट त्यांना सांगितलं की वन लायनर तरी सांगा मला की एक्झॅक्ट काय. मग त्यांनी सांगितलं. मी बोलले की डन, ओके, मी करते. छान माझं सुंदर ऑडिशन झालं, लुक टेस्ट झाली आणि मी खरंच zee marathi आणि माझं जे वज्र प्रोडक्शन आहे यांची मी ऋणी आहे की त्यांनी मला इतकी मोठी आणि इतकी छान अपॉर्च्युनिटी दिली आणि असा माझा प्रवास सुरू झाला इतका छान.
सो आपण आता सूर्यादादाच्या घराबाहेर आहोत, म्हणजेच आपली तुळजा जी आहे तिच्या होणाऱ्या घराच्या बाहेर आहोत. आज सुंदर असं घर आल्यानंतर आमचं खूप छान इथे स्वागत तुम्ही केलेलं आहे.
Welcome केले. हो,
सो हा जो वाडा आहे, ह्या वाड्यात तू येणार आहेस की येण्याआधी नक्की काय काय होणार आहे, की आल्यानंतर काय होणार आहे, काय मज्जा सांगशील?
येस, खूप धमाल आहे. आणि काय म्हणतात, खूप सारे ट्विस्ट आहेत आणि जे आम्हालाही अजून माहीत नसतात की एवढे ट्विस्ट येणार आहेत. आम्ही स्वतः जेव्हा आमच्याकडे स्क्रीन प्ले येतो की ही पुढची स्टोरी आता तुमची ही होणार आहे, तर एवढे आम्ही पण काय म्हणतात, आम्ही सरप्राईज होतो की वाव हे पण घडणार आहे, वाव हे पण होणार आहे, अरे बापरे असंही होणार आहे, तसंही होणार आहे. तर असे खूप साऱ्या मजा आहेत आणि ते तुम्हाला मालिका बघून तर कळेलच. म्हणजे आत्ता जर मी ती स्टोरी किंवा थोडीशी जरी हिंट दिली तर मालिका बघण्यात काही अर्थ नाही आहे. तर हे सगळे ट्विस्ट आणि सरप्राईजेस बघण्यासाठी तुम्हाला नक्कीच मालिका बघावी लागेल. <laughs> आणि खूप सारे सरप्राईजेस आहेत, खूप सारे ट्विस्ट आहेत.
सो आता तू दिशा म्हणून, म्हणजे आपण जे स्वभावाने ओरिजिनल असतो ते वेगळं, पण एखाद्या पात्रात उतरणं हे फार डिफिकल्ट असतं. तर तुळजासाठी तू किती मेहनत घेतली आहे दिशाने?
हो, दिशाने मेहनत अशी घेतली आहे की तुळजा आणि दिशा हे कम्प्लिटली अपोजिट डिरेक्शनला पडतात, कारण की जशी दिशा आहे तशी तुळजा अजिबात नाही आहे. तर त्यामुळे जेव्हाही माझ्या हातात सीन येतो किंवा मला हे कॅरेक्टर करायला, प्ले करायला लावतात ही लोकं, तर तेव्हा मी हा विचार करते की दिशा इथे असती तर तिने काय उत्तर दिलं असतं किंवा तिने काय रिॲक्ट केलं असतं. तिथे मग दिशा थांबते आणि कट टू ह्याच्या अपोजिट काय होऊ शकतं ती तुळजाचा विचार करते. सो माझ्यासाठी हे खूप म्हणजे असं सोपं झालंय की दिशा जे काही विचार करते ते नाही करायचं आहे, त्याच्या विरोधात काय आहे तर हे एवढंच करायचं, ती तुळजा आहे. <laughs>
सो आता आपण बेसिकली रिअल लाईफमध्ये बघतो ननंद आणि भाऊजय जे रिलेशन आहे, कधी काही ठिकाणी खूप छान आहे, पण कुठे कुठे तुतू मिमी होत असतं. तर या सिरियलमधनं हे जे टॅग पडलंय या रिलेशनमध्ये किंवा ननंद आणि भाऊजय, या मालिकेच्या माध्यमातून हे टॅग पुसलं जाणार आहे की जरा काय होणार आहे या नात्या, म्हणजे नात्याबद्दल काय मत मांडणार आहे?
हो, येस, नक्कीच, कारण की इथे फारच सगळ्यांचे गोड नाती अशी दाखवण्यात आलेली आहे. फार असे तुतू मेमेवालं काहीच किंवा तो असा भयंकर एक ड्रामा असतो तो काही दाखवण्यात आलेला नाही आहे. खूप सगळे एक आयडियल फॅमिली कशी असते की कशी असावी, म्हणजे एकदम जेवढी चादर आहे तेवढ्या चादरीत पण आपले पाय किती पसरवावे आणि किती छान राहावं त्यातही, अशी ही कॉन्सेप्ट आहे, अशी ही आमची मालिका आहे. आणि ह्या पुढचं I don't think की म्हणजे आमच्यामध्ये काही बहिणींमध्ये तुतू मेमे काही होणार आहे वगैरे असं काही नाही आहे यात. पण ते सगळं बघण्यासाठी तुम्हाला मालिका तर नक्कीच बघावी लागणार आहे. आणि पुन्हा एकदा सांगेन की भले मी आता त्यांच्यासाठी वहिनी आहे, पण तुळजाला अजून माहीत नाही आहे की सूर्यादादाला तुळजा आवडते.
हो,
तुळजा अजूनही एक छान माझा मित्र आहे करूनच बघते ती त्याच्याकडे, सूर्यादादाकडे.
सूर्यादादाकडे. ओके.
सो हे असं इनडिरेक्टली म्हणजे जेव्हा तुळजाशी पाठमोरी होते तर तेव्हा तिला वहिनी करून हाक मारली जाते, नाहीतर समोर तुळजा तुळजा हक्काच हाक मारली जाते.
एक खास सूर्यादादाची खास मैत्रीण म्हणून तुझ्याकडे तुझ्या समोर बघतात.
हो हो.
ओके, आणि तसं दादाला फार चिडवतात मग वहिनी म्हणून.
Yes yes.
बरं, तुळजाला आवडेल का मग हे जे चिडवतात ते सत्यात उतरवण्यासाठी वहिनी, ह्या चार बहिणींची छान वहिनी होण्यासाठी?
हो, ते आवडेल की नाही आवडेल हे बघण्यासाठी तुम्हाला मालिका नक्कीच बघावी लागणार आहे, कारण की सध्या तरी तुळजाच्या मनात असं सूर्याबद्दल काहीच नाही आहे किंवा सूर्याला आपल्या तुळजालाही माहीत नाही आहे की सूर्याला तुळजाबद्दलच्या फिलिंग्स आहेत. सो तुळजा त्याच्या प्रेमात पडणार आहे की सूर्या त्याचे फिलिंग्स सांगणार आहेत, हे बघण्यासाठी तर मालिका बघावीच लागेल. <laughs>
ओके, सो तू म्हणजे आपण जनरली वेगळे जे कपडे आहेत, कुठे जीन्स घालतो, छान ड्रेस घालतो, असं काय काय असतं, पण तुळजाला इतका सुंदर लुक दिलेला आहे, एकदम डिसेंट ज्वेलरी आता तू वेअर केलेली आहे आणि त्यात तू डॉक्टर दाखवली आहेस म्हणजे तुझा लुक खूप छान दाखवलेला आहे, तर लुकबद्दल काय सांगशील?
लुकबद्दल फार म्हणजे डिसेंट आणि सटल लुक दिला गेला आहे मला. इथे कुठेच असं गॉडी करण्यात नाही आलं आहे किंवा अगदीच गावातली मुलगी आहे म्हणून अगदीच तिला गाववाली लडकी असं दाखवण्यात नाही आलं आहे. तर फार सटल आणि मी खरंच खूप कम्फर्टेबल आहे. म्हणजे मला तर ते आधी तर असं झालं होतं की मी फार काळ मला गावात राहायचं आहे, गावात शूटिंग करायचं आहे आणि प्लस ती तुळजा आहे जी गावात वाढलेली आहे, तर मी रोजच कसं मी इंडियन घालून मी बसणार किंवा साडी नेसून बसणार, पण ते आता मी एन्जॉय करायला लागले आणि खूप कम्फर्टेबल वाटतंय. <laughs>
बरं, साताऱ्याबद्दल काय बोलशील? जेव्हा कळालं आपलं शूटिंग साताऱ्यात होणार आहे, तर एक असतं की आपण मुंबईला आणि पुण्याला राहत असतो, पण साताऱ्यात जाऊन शूट करणं, तिकडचं वातावरण वेगळं, तिकडची लोकं कशी असतील, आपण कसं तिथे मॅनेज होऊ, हे एवढं सगळं डोक्यात आलं आणि आत्ता काय होतंय?
हो हो हो, हे सगळंच डोक्यात आलं, कारण की मी छोट्या शहरातनं आलेली मुलगी आहे. माझं कॉलेज रुईया कॉलेज, तर माझं शहरातलं शिक्षण आहे. तर त्यामुळे गावात येणं आणि गावात येऊन काम करणं, कामासाठी मी भरपूर जग फिरले, पण स्पेशली गावात येऊन काम करणं ही माझी पहिलीच संधी आहे. तर मला खूप टेन्शन आणि बर्डन आलं होतं की माझ्याकडनं नाही जमलं तर, कारण की इथे मोबाईलला कधी कधी नेटवर्कही नसतं, काही काही इतके ऑड लोकेशन्स असतात की नेटवर्क नसतं तिथे.
तर काय,
तर त्यावेळेला काय करणार मी, कारण की सतत आपल्याला मोबाईल म्हणजे टाइमपास काय तर मोबाईल एक चाळा असतोच आपला की काय अपडेट्स आहे किंवा काय व्हॉट्सॲप आहे वगैरे, तर फोन नाही वगैरे तर कसं होणार. तर आधी सुरुवातीला दडपण आलं होतं, पण खरं आयुष्य गावात येऊ नये आणि हे अनुभवायला पाहिजे मला असं वाटतं, कारण की मी खरंच येऊन इथे मजा करते आणि जे काय म्हणतात ना शहरात आपलं एक सतत एक बर्डन असतं ते इथे नाही आहे, thank God. आणि मी सर्वाईव्ह होते.
आणि हवा गार, खूप वातावरण छान.
खूप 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 म्हणजे इथे भरपूर पाऊस पडतो. मी माझ्या आयुष्यात इतके मोर पाहिले नसतील तितके मी मोर पाहिले तिथे. आपण बोलतात ना कोंबड्याच्या आवाजाने आपली सकाळ होते, कोंबडा आरवला की सकाळ होते. इथे मोराचा आवाज आला की माझी सकाळ होते.
हो,
सो आमच्या ते बॅक विंडोला शेती आहे छान आणि तिथून रोज मोर ओरडतो आणि माझी अशी इतकी छान सकाळ होते. सो मी खरंच खूप एन्जॉय करते इथे येऊन.
जर आपण किती गप्पा मारल्या तरी खूप इनकम्प्लीट होणार आहे. सो आता आपल्याला थोडंसं वेळेचं भान ठेवता हा इंटरव्ह्यू इथे संपवावा लागतोय, पण तुला खूप साऱ्या शुभेच्छा या मालिकेसाठी आणि प्रेक्षकांना जाता जाता काय सांगशील?
lakhat ek amcha dada फक्त तुमच्या zee marathi वर ही मालिका येत आहे 8 जुलैपासून रात्री 8:30 वाजता. नक्की बघा, नक्की कमेंट्स द्या. तुमच्या शुभेच्छांची खरंच खूप गरज आहे आम्हाला आणि सपोर्ट करा. <laughs>